कार्यक्रम आहे आणि आपल्याकडे आता अतिशय आदरणीय असे व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांची पूर्ण माहिती आपल्याला आमचे मित्र देत आहेत. जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम. अ, प्रथम सर्वांचं आपल्या सहर्ष स्वागत या ठिकाणी करतोय. तर आजच्या या कार्यक्रमासाठी अ, पुण्याहून अ, वीर बाजीप्रभू देशपांडे, वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांचे अकरावे वंशज माननीय निलेकाका देशपांडे या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. त्याच पद्धतीने अ, येसाजी कंक, सरनोबत सरसेनापती येसाजी कंक यांचे चौदावे वंशज माननीय सिद्धार्थ दादा या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले आहेत. त्याच पद्धतीने विश्व हिंदू परिषद शहर मंत्री अ, माननीय ओझासाहेब असतील, त्याच्यानंतर जिल्हा मंत्री सुजितदादा असतील, प्रवीणदादा असतील आणि यड्रावरून आलेले आमचे पाटील साहेब, त्याच पद्धतीने अ, जाधव साहेब आहेत, मोरे साहेब आहेत, त्याच पद्धतीने आमचे वडील, त्यानंतर आमचे माननीय अ, अ, राजेंद्र भोईसर, आमचे काका या ठिकाणी अनिल भोईसर असतील, आमचे सर्व सहपरिवार, मित्र अ, मित्रपरिवार, त्याच पद्धतीने सागर पाटील सर, सचिन सुतार सर आहेत आणि लाठीकाठी कानपट्टा जे मर्दानी खेळाचे प्रशिक्षक माननीय रोहित सर या ठिकाणी आहेत. सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आम्ही स्वागत करतोय आणि कार्यक्रमाला आपण चालू सुरुवात करतोय या ठिकाणी. अ, प्रथम
आणि शिवराज्य प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा हा कार्यक्रम सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या सगळ्यांनी जी रीत आहे ते त्रिवार ओंकार, त्रिवार ओंकार करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी करायची आहे. शांती शांती शांती.
सर्व मान्यवर जरा पुढे आलं तर बरं होईल. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.
देशपांडे, अ, सगळ्यांना माहितीच असेल, आपली पावनखिंड, आपलं भाग्य आहे की आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपला जन्म झालेला आहे आणि अशा पवित्र भूमीमध्ये आपला जन्म झालेला आहे. हे पावनखिंडीमध्ये जे वीर बाजी प्रभूंना जे वीर मरण आलं, ओके, अ, मा-, त्यामुळे महाराज सुखरूप विशाळगडावर पोहोचले. अशी पावनखिंड आणि, अ, बाजीप्रभूंचे आपले अकरावे वंशज या ठिकाणी आपल्याकडे आता सध्या उपस्थित आहेत. ओके, आपलं भाग्य म्हणावं लागेल की त्यांचे आज आपले वंशज आपल्या स-, म्हणजे सहवासामध्ये आहेत, हे भाग्य म्हणावं लागेल आपल्याला. अ, त्याचबरोबर येसाजी कंक हे लहानपणी पुस्तकामध्ये आपल्याला धडा देखील होता येसाजी कंक यांचा. ओके, महाराज ज्यावेळी दक्षिण दिग्विजयमध्ये गेले होते, अ, दक्षिण दिग्विजयमध्ये कुतुबशाह म्हटले की तुमच्या र-, अ, सैन्यामध्ये हत्तींचं, अ, हत्ती कुठे दिसत नाही तुमच्या सैन्यामध्ये. त्यावेळी महाराजांचे उद्गार होते की माझा एक एक मावळा हा हत्तीच्या ताकदीचा आहे. महाराज, महाराजांचे उद्गार होते की एक एक मावळा हा माझा हत्तीच्या ताकदीच्या बळा इतका आहे. अ, मग कुतुबशहांनी, अ, काय म्हटले की बघू म्हटले काय, अ, म्हणजे हत्तीच्या बळाची इतकं म्हणजे ताकदीचा मावळा कसा आहे तुमचा ते पण आम्हाला बघायचं आहे. हे महाराजांची नजर चुकताच येसाजी कंकांनी, अ, रणांगणामध्ये, अ, अ, उडी टाकली होती आणि हत्तीची, अ, सोंड, अ, येसाजी कंक यांनी छाटली होती. ती तलवार आज आपल्याला या ठिकाणी बघायला भेटते, हे आपलं नशीब म्हणावं लागेल. ओके, अ, आणि, अ, अ, आपले, अ, येसाजी कंक यांचे वंशज, चौदावे वंशज हे आपल्या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे आपलं भाग्य म्हणावं लागेल आज, अ, यासाठी. अ, मी पुढचा, अ, हे सत-, अ, शाल श्रीफळ देऊन, अ, येसाजी कंक यांच्या वंशजांचा, अ, सत्कार या ठिकाणी करायला सांगतो आणि, अ, वीर बा-, बाजीप्रभू देशपांडे यांच्या वंशजांचा सत्कार या ठिकाणी करायला सांगतो.
राहुल पाटील, तोरणानगर.
जय श्रीराम. छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.